नमस्कार, मी अक्षता, आपण पाहत आहात V M news Marathi. Koyna विभागातील जनतेच्या प्रेमाची उतराई होण्याची संधी मला मिळालेली आहे. या संधीचं मी सोनं करणार असल्याची प्रतिक्रिया राष्ट्रवादी शरद पवार गटाचे शशिकांत शिंदे यांनी दिलेली आहे. कोयना विभागाच्या दौऱ्यादरम्यान ते बोलत होते.
नमस्कार, मी आहे संतोष मालुसरे. सध्या मी आहे महाराष्ट्रातील मिनी काश्मीर समजले जाणारे स्थळ म्हणजे पर्यटन स्थळ म्हणजे Tapola. या ठिकाणी कालच शरद पवार गटाकडून शर आदरणीय शशिकांत शिंदे यांना तिकीट देण्यात आलेलं आहे. या या ठिकाणी शशिकांत शिंदे यांचं आगमन होत आहे. आगमन निमित्त त्यांचे कार्यकर्ते जमलेले आहेत. मी जाणून घेणार आहे काही कार्यकर्ते.
शिंदे साहेबांना तिकीट मिळालं जाहीर झालं आणि त्यांच्या कोयना विभागामध्ये तापोळे गावी प्रथम आगमन होते, तरी आम्ही सर्व कार्यकर्ते संघटित होऊन त्यांच्या या कार्यक्रमाला उत्स्फूर्त पद्धतीने प्रतिसाद देऊन या ठिकाणी आम्ही त्यांच्या स्वागतासाठी या ठिकाणी उभे राहिलो आहोत.
तर शशिकांत शिंदे यांचं आगमन होत आहे. या ठिकाणी त्यांचे कार्यकर्ते बबन सकपाळ आहेत. अनेक वर्ष त्यांनी माथाडीमध्ये काम केलेलं आहे. काय सांगाल साहेब आपण, शशिकांत शिंदे यांचं आगमन होत आहे?
गेल्या दहा वर्ष साहेब या ठिकाणी आमदार होते आणि त्यांना आता खासदारकीची तिकीट मिळाले. आम्ही माथाडी कामगारच नाही, पण आपला कोयना, सोळशी, कांदाटी या तिन्ही खोऱ्यातली सर्व जनता शिंदे साहेबांच्या पाठीशी उभी राहणार आहे आणि येणाऱ्या भविष्य काळामध्ये भावी खासदार म्हणून आम्ही शिंदे साहेब यांनाच भरघोस मताने निवडून देणार आहे.
या ठिकाणी शशिकांत शिंदेचं आगमन झालेलं आहे. कार्यकर्त्यांचा जबरदस्त फौजफाटा आहे आणि पाहू शकता आपण एक दहा वर्षे ज्यांनी विधानसभेमध्ये या ठिकाणी यश मिळालेले आहे.
हा, यायचं मी त्यावेळेस निघून यायचं होतो.
मात्र साहेब, तुमच्या स्वागतासाठी या म्हणजे सुरुवातीपासून आमदार होता त्या ह्या जनता जागरूक झालेली. काय सांगाल आपण, तिकीट मिळालेलं आहे पहिल्यांदा तापळ?
माझं भाग्य आहे की ज्या कोयना विभाग आणि जावली सातारा विभागाच्या लोकांनी मला एकोणीसशे नव्याण्णव सालापासून राजकारणामध्ये फार मोठी संधी दिली, आज परत एकदा लोकसभेचा उमेदवार म्हणून त्यांची सेवा करण्याची मला परत संधी मिळते. आणि म्हणून पहिल्या प्रथम मी मुंबईवरून आल्यानंतर या ठिकाणी यशवंतराव चव्हाण यांच्या समाधीचं दर्शन घेतल्यानंतर लगेच आज भवानी मातेचं दर्शन घेतलं आणि आपल्या या सगळ्या रामवर्धनचं दर्शन घेऊन ज्यांनी मला या कोयना खोऱ्यातल्या लोकांनी पाठबळ दिलं त्यांच्या दर्शनासाठी आले.
आव्हान तर खूप मोठं आहे, परंतु आव्हानाकडे आपण कालपासून उत्तर देत आहे. काय सांगाल आपण?
ही जनताच माझं आव्हान आहे आणि हे एक नातं आहे, त्या नातं सांभाळण्याचा प्रयत्न केला तोच माझा फरक पडला.
तर आपण कोयना विभागातील जनता, आपण पहिल्यापासून आमदार राहिल्यापासून आपल्या जरी तुम्ही आमदार कोरेगावचे असाल तरी आपल्या सोबत आहे, हे या ठिकाणी दिसत आहे. काय सांगाल?
मी भाग्यवान समजतो की आज माणसं लगेच विसरतात, पण पंधरा वर्षानंतर सुद्धा जे प्रेम माझ्यावर लोकांनी कायम ठेवलेलं आहे. ते असंच ठेवलेलं नाही, इतक्या वर्षाचं आपल्या असलेल्या आपुलकीचं जिव्हाळ्याच्या नात्याची प्रतिक्रिया आहे. आणि मला वाटतं ह्या उतराई होण्याची संधी परत मला प्राप्त होते आणि मी शंभर टक्के त्यामध्ये माझ्या लोकांचा जो पूर्वीचा अगदी घरचे संबंध होते तसे नवे जपण्याचा प्रयत्न करतो.
तर आमदार साहेबांनी अतिशय हसत खेळत ही उत्तर दिले आहेत. अनेक वर्ष चार वेळा विधानसभा मात्र त्यांनी जिंकलेल्या आहेत. मात्र ही मोठी जबाबदारी आहे, परंतु ते हसत खेळत पार पडतायत. आणि अनेक थोडंसं या ठिकाणी जुने कार्यकर्ते त्यांच्या सबंध चालले. जुने कार्यकर्त्यांना साहेब विसरले नाही. जुने कार्यकर्त्यांविषयी आपल्या आज आहे तसंच नाळ नाळ जुळलेले आहे.
माझ्या चेहऱ्यावर आणि त्यांच्या चेहऱ्यावर किती आनंद आहे बघा. हे वेगळंपणा हा भाग्य बऱ्याच लोकांना भेटलं, ते मला भेटलं, त्यांना भेटलं. या जुन्या कार्यकर्त्यांनी सगळे लोक भेटत आहेत, त्यांच्या मनामध्ये एक वेगळ्या प्रकारची आपुलकीची आणि आनंदाची भावना आहे आणि सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद आहे. माझ्या उमेदवारीचं रहस्य हेच आहे की ह्या सर्वांच्या चेहऱ्यावरचा हास्य माझा विजय करतो.
तर बघा, आजही जसे आहेत तसेच आहेत. जरी वीस वर्षापूर्वी एकोणीसशे नव्याण्णव साठी या ठिकाणी आमदार झाले होते, परंतु मात्र त्या ठिकाणी जे हास्य आहे ते त्यांच्या चेहऱ्यावर दिसत आहे. परंतु साहेब, या ठिकाणी येताना आज तुम्ही परवाशी तिकीट मिळाले तुम्हाला, पण आज तुम्ही डायरेक्ट काल सातारवरनं डायरेक्ट या विभागात येत आहे, याबद्दल काय सांगाल?
ती पूर्वीची जी भावना होती की पहिली सुरुवात ती माझी त्या ह्याच्यातूनच करावी म्हणून आम्ही त्याप्रमाणे ते केलेली आहे.
तर हे होते आदरणीय शशिकांत शिंदे साहेब.
नमस्ते.
त्यांनी या ठिकाणी पहिल्या वेळेतच या ठिकाणी जेव्हा तिकीट मिळतं तर मात्र पहिल्या विभागातील आपली जनता समोर आहे हे त्यांनी लक्षात ठेवून या ठिकाणी पहिल्यांदाच या ठिकाणी आगमन केलेलं आहे. कॅमेरामॅन संजय मालुसरे, मी Santosh Malusare, V M news, Tapola.